sakali या गावात मनवेल रस्त्यावर असलेल्या जोशी फार्ममध्ये श्री गजानन महाराज प्रकट दिनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. तत्पूर्वी येथे बुधवारपासून श्री गजानन महाराज विजय ग्रंथाचे सामूहिक पारायण वाचन सुरू झाले आहे. सकाळी आठ ते सायंकाळी पाच या वेळेत हा कार्यक्रम येथे पार पडत असून गुरुवारी प्रकट दिनाचा भव्य असा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करण्यात आला आहे. गुरुवारी महाआरतीनंतर येथे महाप्रसाद वितरण केले जाणार आहे. तेव्हा याचा लाभ भाविक भक्तांनी घ्यावा असे आवाहन आयोजकांनी केले आहे. sakali तालुका yawal येथे मनवेल रस्त्यावर जोशी फार्ममध्ये श्री गजानन महाराज मंदिर आहे. या मंदिराचा चौदावा वर्धापन दिन सोहळा आणि श्री गजानन महाराज यांचा प्रकट दिन सोहळा मोठ्या उत्साहात या ठिकाणी साजरा केला जात आहे. यानिमित्त बुधवारी येथे श्री गजानन महाराज विजय ग्रंथाचे सामूहिक पारायण वाचन सुरू झाले. सकाळी आठ वाजेपासून या ठिकाणी कार्यक्रम सुरू झाला आहे. सायंकाळी पाचपर्यंत हा कार्यक्रम चालणार आहे. तर गुरुवारी येथे प्रकट दिनाचा उत्सव साजरा केला जाणार आहे. सकाळी साडे अकरा वाजता महाआरती महामंडलेश्वर परमपूज्य स्वामी जनार्दन हरिजी महाराज यांच्या तसेच हजरत रशीद बाबा आश्रमचे गादीपती छोटू बाबा यांच्या हस्ते केली जाणार आहे. महाआरतीनंतर दुपारी बारा ते दुपारी अडीच या वेळेत महाप्रसाद वितरण केले जाणार आहे. तर या संपूर्ण कार्यक्रमाचा लाभ भाविक भक्तांनी घ्यावा असे आवाहन दैनिक दिव्य मराठीचे भुसावळ विभागाचे ब्युरो चीफ हेमंत कुमार जोशी व श्री गजानन महाराज फाउंडेशनचे अध्यक्ष अनिल जोशी यांच्या वतीने करण्यात आले आहे.
आपला भक्त असे महाराज म्हणती त्या कारण हेच तुझ्या ही चमडी भ्रांती असे. जन्मे न कोणी मरे न कोणी हे जाणवया लागून परमार्थाचा उपाय ज्याने शास्त्राकारी कथन केला त्याचा उपयोग करावा निमुटपणे हेच खरे. संचित प्रारब्ध क्रियमान हे भोगल्या वाचून या बद्ध जीवा लागून सुटका होणे मुळीच नसे. पूर्वजन्मी जे करावे ते या जन्मी अंग घ्यावे फेरे जन्म मृत्यूचे. पूर्वजन्मीचे उरीत भास्कराचे न उरले सत्य तो अवघ्यापासून झाला मुक्त मोक्षास दया कारणे. म्हणून आग्रह करू नका मार्ग त्याचा अडवू नका. काय भास्करासारखा भक्तराना जन्मे पुन्हा पूर्वजन्मीचे याचे वैरी कुत्रे होते निराधारे म्हणून ते या बाळापुरी सावते झाले भास्करास. त्याने अवघ्या फुला डावे ते साधीला तैसा जरीचे चौरला द्वेषमनी भास्कराच्या तरी तो त्याचा द्वेष कारण पुढील जन्मास कारण होईल भास्करास दावा फुल्या उगवावया. म्हणून पूर्वजन्मीचे वैर सरले आता न काही शेष उरले. या भास्करा कारण भले अवघ्या अद्यापि निरसल्या. आता मी तुकेची करीतो दोन महिने वाचवितो याला न बाळा भाऊ आनंदले त्या बोधाचे ऐकुनी. भास्करा तू धन्य धन्य संत सेवा केलीस पूर्ण चुकले तुझे जन्म मरण काय योग्यता वानू तुझी. ऐसा प्रकार झाल्यावरी मंडळी आली.